मी म्हणेन कुठल्याही गोष्टीसाठी मला वाटतं फक्त कला या गोष्टीसाठी नाही, कला या माध्यमासाठी नाही, पण कुठलंही माध्यम असू देत, पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत आणि सातत्य खूप महत्त्वाचं आहे. कारण एखादी गोष्ट जेव्हा आपल्या नशिबात लिहिलेली असते तेव्हाच ती घडते. आपल्या हातात फक्त मेहनत करणं आहे, प्रामाणिकपणे आपल्या कामावरती प्रेम करणं आहे आणि प्रामाणिकपणे आपलं काम करणं आहे. त्यामुळे पेशन्स हेच आणि सातत्य या दोन.
सर्वप्रथम आपलं देगलूर नगरीमध्ये आलेलं आहात, त्याबद्दल सर्व तुमचे जे चाहते वर्ग आहे त्या चाहते वर्गाकडून मी स्वागत करतोय.
धन्यवाद, धन्यवाद.
मुळामध्ये या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं नेहमीच कलागुणांना वाव देण्याचा प्रयत्न केला जातोय आणि आजच्या कार्यक्रमातही याच अनुषंगानं असे अनेक कार्यक्रम राबवले गेलेत.
हो. हो.
तर आपण इथल्या जे काही सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेले आहेत परंतु अंगामध्ये काही कलागुण आहेत, अशा कलागुणांना विकसित करण्यासाठी आपण अशा विद्यार्थ्यांना किंवा अशा कलाकारांना आपण काय सांगता?
सगळ्यात आधी तर मी पहिल्यांदा देगलूरमध्ये आले आणि इतकं छान स्वागत झालं माझं आणि इतकं भरभरून प्रेम मिळतंय, त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे खूप खूप आभार आहेत. आणि कलागुणां मी म्हणेन कुठल्याही गोष्टीसाठी मला वाटतं फक्त कला या गोष्टीसाठी नाही, कला या माध्यमासाठी नाही, पण कुठलंही माध्यम असू देत, पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत आणि सातत्य खूप महत्त्वाचं आहे. कारण एखादी गोष्ट जेव्हा आपल्या नशिबात लिहिलेली असते तेव्हाच ती घडते. आपल्या हातात फक्त मेहनत करणं आहे, प्रामाणिकपणे आपल्या कामावरती प्रेम करणं आहे आणि प्रामाणिकपणे आपलं काम करणं आहे. त्यामुळे पेशन्स हेच आणि सातत्य या दोन गोष्टी सांगितल्या.
जे या कार्यक्रमामध्ये पावसाचा व्यत्यय आला होता तरी सुद्धा जी अलोट गर्दी पाहावयास मिळाली, तर काय अनुभव सांगता हा?
हो. खरंच हे प्रेक्षकांचं प्रेम आहे कलाकारांवरचं आणि जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कार्य केले आहे आतापर्यंतचं, त्याच्यावरचा विश्वास आणि त्यांच्यावरचं प्रेम हे आपल्याला सांगतं प्रेक्षकांच्या गर्दीवरनं, संख्येवरनं की त्यांचं काम आतापर्यंतचं, त्यांच्यावरचा विश्वास, त्यांच्यावरचं प्रेम आणि अर्थात आम्हा सगळ्या कलाकारांवरचं प्रेम, त्यामुळेच हे शक्य झालं. त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार. आणि इतक्या कमी वेळात पटकन सगळी व्यवस्था करण्यात आली आणि ती उत्तम करण्यात आली, त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खूप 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 आभार.
आमच्या रसिक श्रोत्यांना हेही जाणून घ्यायचं आहे की आपण योगायोगाने या क्षेत्रात आलात का जाणीवपूर्वक आपण आलेला आहात? काय सांगाल?
योगायोगानेच आले. खरं तर माझ्या कुटुंबात या क्षेत्रातलं कुणीच नाहीये आणि मलाही माहित नाही हे कसं आलं, पण आलं आणि मला त्याची खूप आवड आहे. म्हणजे लहानपणी जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा मला आवडायला लागलं आणि त्याच्यामुळे मग हळूहळू करत मग करत करत मग मी ठरवलं किंवा मला एका पॉइंटला असं झालं की अच्छा, मला याच क्षेत्रात काम करायचंय आणि मला हे आवडतंय.
एकूणच सर्व महिलांचे एक म्हणजे महिलांच्या हृदयावरती आपण अधिराज्य गाजवत आहे, तर खरं तर ही भावना काय वाटते?
<laughs> ही मालिका सुख म्हणजे नक्की काय असतं, ही मालिका कोविड दरम्यान सुरू झाली आणि त्या काळात खरं तर सगळीकडे खूपच बिकट परिस्थिती होती. पण त्या दरम्यान मुळातच आम्ही किंवा कलाकार किंवा एंटरटेनमेंट इंडस्ट्री ही पहिली इंडस्ट्री होती जी सुरू झाली कोविडमध्ये. आणि तेव्हा असं खूप झालं की आपण एक कलाकार आहोत आणि आपलं एक काहीतरी देणं आहे की आपण या परिस्थितीत लोकांचं, प्रेक्षकांचं मनोरंजन केलं पाहिजे. आणि त्या दरम्यान जी मालिका सुरू झाली, मग जेव्हा ट्रेलर, टीजर आला, प्रोमो आला किंवा टायटल ट्रॅक आलं सुख म्हणजे नक्की काय असतं, तर तेव्हापासून जे प्रेक्षकांचं प्रेम आहे ते आतापर्यंत वाढतच चाललंय. आणि आता आमची सेकंड सीझन सुरू झालं आमचं आणि पहिल्या सीझनला जितकं प्रेम दिलं तितकंच दुसऱ्या सीझनला पण देत आहेत. तर हे पाहून खरंच खूप कधी कधी आश्चर्य वाटतं, कधी कधी खूप छान वाटतं आणि कलाकार असल्याचं समाधान वाटतं. आणि बरेचदा असे भेटतात की तुम्ही का इतकं सहन करता, का त्या शालिनीला तुम्ही काही करत नाही, का तिचा सूड घेत नाही, असे बरेच जण भेटतात. एक जण मला अशी भेटली होती जी म्हणाली की ती सून होती आणि ती म्हणाली की आमच्या सासूबाई म्हणतात की सून असावी तर गौरीसारखी, ती किती सोशिक आहे. <laughs> तर असंही काही काही दा होतं आमच्यासोबत. पण खूप छान वाटतं हे सगळं प्रेम अनुभवून आणि बघून, आणि खूप छान वाटतं आणि एक ऊर्जा मिळते अजून उत्तम उत्तम काम करण्यासाठी पुढे.
आज ज्या आयोजकांनी राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्याला इथं बोलवलेलं होतं, तर एकूणच त्यांच्या बाबतीत किंवा त्यांच्या भविष्य जे राजकीय दृष्टिकोन आहे तर त्याबद्दल आपण काय भावना व्यक्त करणार?
हो. अर्थात मी म्हटलं तसं की जसं आता पाऊस पडला आणि अचानक काही गोष्टी बदलल्या, पण त्या त्यांनी ज्या छान पद्धतीने हँडल केल्या आणि अर्थातच मी जेवढं ऐकून आहे त्यांनी सांस्कृतिक किंवा सामाजिक कार्य बरंच केलं आहे आणि अजूनही पुढे अर्थातच करणारच आहेत ते. तर असंच त्यांनी उत्तम उत्तम काम करत राहावं. आणि मला मी मगाशी जसं म्हटलं तसं त्यांच्या या कार्यामुळे, त्यांच्या कामामुळेच सगळे <coughs> सॉरी, त्यांच्या या कार्यामुळे आणि कामामुळेच संपूर्ण आम्ही रसिक प्रेक्षक म्हणतो, तर ते त्यांच्यावर विश्वास ठेवून प्रत्येक कार्यक्रमाला येतात. आणि मी ऐकलंय की मागच्या वर्षीचे पण जितके हा दहीहंडी महोत्सव झाला तो जेवढ्या धूमधडाक्यात झाला तितक्याच धूमधडाक्यात आजचाही पार पडलाय. तर इथून पुढे त्यांचं जे काही कार्य असेल त्यासाठी मला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.